कल से सर आप पत्रकारों से बात करने नहीं चाहते, आप पत्रकारों के सवालों का जवाब नहीं देना चाहते सर. जो अधिकारियों के नेतृत्व में यह बिल्डिंग बनी है उसको लेकर क्या कहेंगे?
सर क्या ठाणे महानगर पालिका के पास पत्रकारों के सवालों का जवाब नहीं है?
लोगों ने आरोप भी लगाया है, लोगों ने आरोप भी लगाया है.
सर इसकी गारंटी कौन सर? कल से पत्रकारों से मुंह छुपाते फिर रहे सर. सर कल से नहीं दे रहे सर.
सार्वजनिक सार्वजनिक कार्रवाई है सर, तो यहाँ
सर हम हमने पूरी सहमति से सर किया, इनके पास ठाणे महानगर पालिका के पास पत्रकारों के सवालों का जवाब नहीं सर.
परेशान हो रही है, परेशान हो रही है.
सर ये जवाब क्यों नहीं दे रहे? जब बिल्डिंग बन रही थी तब कहाँ थे?
अब ये इस पे क्या कहेंगे?
सर इसके लिए हमारे सवाल है.
अरे टी एम सी को ले लो ना, टी एम सी को उनको क्या ले रहे हो?
चलो ना, कहाँ ले रहे हो?
हाँ, सर से क्या
वो कार्रवाई हो रही है उधर पे,
नहीं, कार्रवाई में जाएंगे सर, कार्रवाई में जाएंगे, कार्रवाई में जाएंगे, कार्रवाई में जाएंगे.
कार्रवाई रोकने के लिए मत जाओ, आप लोगों को
कार्रवाई सर उधर हो रही है, हम इधर
इधर चलो, इधर से.
सर कितने बजे आप ऑफिस में जवाब देंगे?
एक प्रेस कॉन्फ्रेंस रखिए, आप इसका जवाब दीजिए. प्रेस कॉन्फ्रेंस रख दीजिए, ऑफिस
पीसी कर लीजिए सर, पीसी कर लीजिए.
सर सर हम लोग जनता का सवाल है, क्या हमारा सवाल नहीं है? जनता बेघर हो रही है तो जनता का सवाल है, उनको जवाब मिल जाए तो जनता खाली खुद खाली करके दे देंगे. बारिश के मौसम में ऐसा कहीं पे भी ऑर्डर नहीं है, कोर्ट का कोई ऑर्डर नहीं है कि गरीबों को ऐसा खाली कराया जाए. क्या बताओगे सर?
किती वाजता सर तुम्ही जबाब देणार पत्रकारांना ते सांगा ऑन कॅमेरा. किती वाजता यायचं तुमच्या ऑफिसला सर?
पीसी करेंगे.
सर किती वाजता येणार, किती वाजता यायचं सर?
इससे पहले इससे पहले जो अधिकारी थे उन लोगों पर आरोप भी लग रहा है, उस आरोप को लेकर क्या कहोगे सर आप?
सर कितने बजे होना सर? कितने बजे कब आना है सर?
अरे इकडे ये, हे ती कारवाई चालू आहे, तिकडे जाऊ नका तुम्ही. विनंती आहे आपल्याला, तिकडे जाऊ नका, कारवाई चालू आहे. कोर्टाचा आदेश पूछ लिया है, वो बोलने वाले नहीं अभी. नहीं देंगे भाई. आ गया राजू भाई, कितना बोले क्या वो?
ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे. माध्यमांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेला या कारवाईविषयी जाब विचारण्यात आला, परंतु समोरून अद्याप तरी काही माहिती जी आहे ती मिळालेली नाहीये. आणि
तुला पहिलेच बोलतो यार.
मुंब्राच्या खान कंपाऊंड परिसरात दिवा प्रभाग समितीच्या अंतर्गत येणारा हा संपूर्ण परिसर आणि इथे कारवाई आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेची सुरू आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर ही कारवाई या ठिकाणी सुरू आहे आणि मगाशीच केलं. अभिनंदन.
और भी चालू है.
Thane Live मध्ये मी अतुल पानसरे आपलं स्वागत आहे.
ही कारवाई आपण बघू शकतो कशा प्रकारे सुरू आहे आणि सतरा अनधिकृत इमारतींवरती कारवाईचे निर्देश माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महानगरपालिकेवरती ही कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. आणि एवढ्या सगळ्या इमारती उभ्या राहेपर्यंत ठाणे महानगरपालिका प्रशासन काय करत होतं असा प्रश्न या ठिकाणी पुन्हा एकदा निर्माण होतोय. आणि जर आर्थिक व्यवहार झाला नाही तर मग एवढ्या मोठ्या इमारती या संपूर्ण परिसरामध्ये कशा उभ्या राहिल्या हाही प्रश्न या ठिकाणी पुन्हा एकदा निर्माण होतोय. प्रशासनाच्या माध्यमातून अद्यापही या कारवाईविषयी अधिकृतरित्या काही माध्यमांसमोर सांगण्यात आलेलं नाहीये आणि ही कारवाई आपण बघू शकतो सुरू आहे. त्यामुळे येथील नागरिकांनाही कुठलीच पूर्वकल्पना मिळाली नाही असं त्यांनी काल ठाण्याविषयी बोलताना सांगितलं होतं. आणि ही कारवाई आपण बघू शकतो कशा प्रकारे सुरू आहे याची संपूर्ण अपडेट कालपासून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत Thane Liveच्या माध्यमातून पोहोचवत आहोत.
बोलणार बोलने वाला है कोई? है कोई बोलने वाला?
बोलेंगे अनिल भाई, बेचारे पूछ रहे हैं ना.
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.